आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
आत ये. आतून सत्यजितचा रागीट आणि करारी आवाज आला. तशी त्याच्या छातीची धडधड वाढली. त्याने दरवाजा लोटला आणि तो आत शिरला. रूमच्या तिन्ही कोपऱ्याला ते तिघे जण उभे होते. सत्यजित मधोमध उभा होता. त्याने त्याचे दोन्ही हात मागे टांगले होते आणि तो नजर रोखून त्याच्याकडेच बघत होता. ते बघून त्याने त्याची नजर दुसऱ्या बाजूला फिरवली तर सत्यजितच्या डाव्या बाजूला सूर्या उभा होता, जो एकाच हाताने दुसऱ्या हातातलं कडं खूप रागात मागे सरकवत होता. ते बघून शिवाने आवंढा गिळला. त्याला लगेच लहानपणीचे काही प्रसंग आठवले, जेव्हा शिवा सूर्याला चिडवण्यासाठी त्याच्या वस्तू घ्यायचा तेव्हा सूर्याचा राग अनावर व्हायचा आणि तो पूर्ण शक्तीनिशी त्याला बदडून काढायचा. आपण राधा सोबत लग्न करणार आहोत ही न्यूज ऐकून सूर्याचा राग कुठल्या लेवलपर्यंत पोहोचला असेल हे शिवा इमॅजिन सुद्धा करू शकत नव्हता. त्यामुळे तो सध्या तरी खूप घाबरला होता, कारण सूर्यामध्ये त्याला त्याचा लहान भाऊ नाही तर एक जखमी शेर दिसत होता, जो कधीही आपल्यावर झपटा मारेल अशी चिन्ह होती. त्याची ती भेदक नजर बघून शिवाने लगेच त्याची मान एकशे ऐंशी डिग्रीत वळवली. आत्ता त्याच्या नजरेसमोर दुर्वा होती, जिच्या नजरेत राग आणि गोंधळ दोन्ही दिसत होता. राग यासाठी की तारावर प्रेम असून सुद्धा त्याने राधासोबत लग्नाला होकार दिला, आणि गोंधळ यासाठी की जर त्याचं तारावर प्रेम आहे तर त्याने राधासोबत लग्नाला होकार का दिला. तिच्या नजरेतले प्रश्न शिवाला बरोबर समजले, पण सध्या तरी त्याला त्याचा जीव वाचवणं जास्त गरजेचं होतं. त्या तिघांचे चेहरे बघून शिवाला त्याचं सुजलेलं भविष्य समोर दिसलं.
एंजल, तू थोडा वेळ बाहेर जा, सत्यजित दुर्वाकडे बघून म्हणाला. तसा शिवा घाबरला, कारण सध्या तरी ती एकटीच अशी व्यक्ती होती जी त्या दोघांपासून त्याला वाचवू शकत होती. पण आता भाई तिलाच बाहेर पाठवतोय हे बघून त्याचे धाबे दणाणले. नाही नको, वहिनीला राहू दे की इथेच. आता वहिनी पण आपल्या कुटुंबाचा हिस्सा आहे ना, त्यामुळे घरातल्या गोष्टी तिला पण माहीत असायला हव्यात ना. एंजल, मला शिवासोबत बोलायचंय, तू बाहेर जा, मी तुला सगळं सांगतो नंतर. वहिनी प्लीज नाही म्हण भाईला, नाहीतर आज तुझं हे कुकुल बाळ तुला तिरडीवर झोपलेलं दिसेल. शिवा केविलवाण्या नजरेने दुर्वाकडे बघत मनातल्या मनातच म्हणाला. दुर्वा! यावेळी सत्यजितचा आवाज किंचित वाढला होता. त्याचा आवाज ऐकून दुर्वासोबत शिवा पण दचकला. यावेळी त्याने एंजल न म्हणता दुर्वा म्हटलं होतं, त्यामुळे तिला कळून चुकलं की सध्या तो खूप रागात आहे. तसं तिने माघार घेत तिथून काढता पाय घेतला, पण ती जशी त्याला क्रॉस करून गेली तसं शिवाच्या उरल्या सुरल्या जगण्याच्या आशा पण मावळल्या होत्या. शिवा, आता तो वरचा शिवा जरी खाली आला ना तरी तुझं वाचणं अशक्य. शेवटची इच्छा आठवून ठेव बाबा, पण ती सुद्धा हे लोक पूर्ण करतील की नाही काय माहित. आता मी कांडच असं केलंय म्हटल्यावर त्याचं फळ पण तसंच मिळणार ना. पण आज जर मी मेलो ना तर आई शपथ सांगतो, भूत बनून त्या मामाच्या मानगुटीवर बसेन, आत्मा बनून त्याच्या अंगात शिरेन आणि त्याच्याच गल्लीतल्या पोरींवर लाईन मारेन. मामाने गोड गोड बोलवून मलाच मामा बनवलंय. खतरनाक गेम खेळला यार म्हाताऱ्याने. पण मी ही नावाचा शिवाय, त्याला इतक्या सहजासहजी तर नाहीच सोडणार. फक्त आज जगलो पाहिजे. देवा, आजचा हा दिवस कसा तरी निभावून ने. मग मामाचे पुढचे दिवस कसे खराब करायचे त्याची जबाबदारी माझी. शिवा मनातल्या मनातच बडबडत होता. शिवा, दार बंद कर. नको ना भाई, प्लीज. थांब भाई, मीच करतो, असं म्हणत सूर्या पुढे झाला. त्याने जाता जाता शिवाला जोराचा धक्का दिला आणि दरवाजा बंद करून घेतला.
अक्काने खाली जे काही सांगितलंय ते खरंय का? तू राधासोबत लग्न करण्यासाठी होकार दिलायस?
सत्यजितने शांत आवाजात विचारलं. पण त्या शांत आवाजामागची दहशत शिवाच्या अंगावर काटा आणून गेली.
भाई वेट, let me explain. मी सगळं सांगतो. आधी मी जे विचारले त्याचं उत्तर दे. तू दिवाकर मामाला राधाशी लग्न करण्यासाठी होकार दिला होतास की नाही?
सत्यजित पाठीमागच्या खिशातली बंदूक काढत म्हणाला. तसा शिवाला घाम फुटला. भाईला राग आल्यावर तो कोणाचीही हयगय करत नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं.
हो भाई, बोललो होतो, पण
तो पुढे बोलतच होता तितक्यात सत्यजितने बंदूक त्याच्यावर ताणली. तसा तो पुढे काय बोलायचं होतं तेच विसरून गेला. त्याच्या चेहऱ्यावर घाम येऊ लागला. घसा कोरडा पडला. खाल्लेल्या अळूवड्या कुठेतरी पोटात कोपऱ्यात जाऊन निमूटपणे बसून राहिल्या होत्या. शिवा त्याच्याच विचारात गुरफटलेला होता. तितक्यात त्याला त्याच्या कानाजवळून आवाज करत काहीतरी फास्ट पळाल्यासारखं वाटलं. थोडा वेळ तर त्याचा मेंदू सुन्नच झाला, कारण पुढच्याच सेकंदाला त्याला हे लक्षात आलं होतं की जी त्याच्या कानाजवळून गेली ती सत्यजितच्या बंदुकीतून सुटलेली बुलेट होती. त्याने लगेच वाऱ्याच्या वेगाने मागे वळून पाहिलं तर ती बुलेट एक्झॅक्ट त्याच्या पाठीमागे भिंतीला जाऊन लागली होती, जिथे आता बऱ्यापैकी मोठा खड्डा पडला होता.
साऊंड प्रूफ बुलेट आहे. समोरच्याचा भेजा उडतो पण आवाज होत नाही. नवीन स्टॉक भरलाय आपण. माझी ट्रायल करायची बाकी होती, म्हटलं आज करून बघावी.
सत्यजित बंदुकीच्या पुढून निघणाऱ्या धुरावर फुंकर घालत म्हणाला. तसे शिवाबाबूला सगळे देव एकत्रितपणे आठवले.
भाई, मला पण ट्रायल घ्यायची, दे जरा ती बंदूक इथे.
असं म्हणत सूर्या पुढे झाला. तसे शिवाचे डोळे मोठे झाले. सत्यजितचा नेम अचूक होता, पण सूर्याला साधी बंदूक पकडायची कशी ते सुद्धा माहित नव्हतं.
पण आज त्याचा राग बघता त्याच्या बंदुकीतून सुटलेली गोळी आपला भेजा उडवूनच जाणार याची शिवाला खात्री होती. कारण सूर्या ती बंदूक काही अंतरावरून नाही तर एक्झॅक्ट आपल्या कपाळावर ठेवून गोळी चालवेल हे त्याला माहीत होतं. त्यामुळे नेम चुकण्याचा प्रश्नच नव्हता. सूर्याने सत्यजितच्या हातातली बंदूक घेतली तसे शिवाचे डोळे गारगोटी एवढे मोठे झाले.
अरे भाई, अरे वेड लागलाय का तुला? याला साधी दिवाळीतली बंदूक धड चालवता येत नाही आणि तू ही बंदूक त्याच्या हातात दिलीयस. आज मला बंदूकच काय, तोफ पण चालवता येईल, कारण आज माझा निशाणा फिक्स आहे. सूर्या मेरे भाई, अशी चिडचिड करू नये. अरे राग तब्येतीसाठी चांगला नसतो. कालच मी पेपरात लेख वाचला, अति राग केल्याने डिप्रेशन मध्ये जाण्याची संभावना असते. दे बरं ती इथे बंदूक. शहाणं हा माझं बाळ ते. राग करू नको. तू माझ्याच नाकावर टिचून माझ्याच गर्लफ्रेंडला बायको बनवण्याची स्वप्न बघतोयस आणि मी तरीही शांत बसावं असं वाटतं तुला?
सूर्या रागातच ती बंदूक खाली फेकत म्हणाला. तसं शिवाने हुश करत सुस्कारा सोडला. पण त्याचा सुस्कारा पूर्ण व्हायच्या आधीच एक जबरदस्त पंच त्याच्या पोटात पडला. तसा बेसावध असलेला तो खालीच बसला.
अरे कुत्र्या, दुसरीकडून मारायचं ना, इकडून अळूवड्या होत्या, भुगा झाला ना त्यांचा. तुझ्या अळूवड्यांचा फक्त भुगाच नाही तर ज्यूस बनवणार आहे मी. सांग, का केलंस असं? सूर्या, नाही भाई, आज नाही. आज मी तुझं पण काही ऐकणार नाही. सगळ्यात आधी मी यालाच सांगितलं होतं की मी राधावर प्रेम करतो आणि तरीही याने तिच्यासोबत लग्न करायला होकार दिलाय. हे बघ, तू तिकडे अख्ख्या कोल्हापुरातल्या पोरींसोबत लग्न कर, एक काय दहा बायका कर, पण राधापासून दूर राहायचं. तुला चांगलंच माहितीये की मी एक वेळ जीव देऊ शकतो, पण राधाला नाही. सूर्या सूर्या, अरे माझं ऐकून तरी घे. मला तिच्यासोबत लग्न करायचं ना. लग्नाचा विचार सुद्धा मनात आणू नकोस.
अरे बाबा, नाही करत मी तसा विचार. माझं तारावर प्रेम आहे, माहिती आहे ना तुला. प्रेम तारा वहिनीवर आहे आणि लग्न राधासोबत करायला निघालायस. कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना. सूर्या, शांत हो आणि रागावर कंट्रोल ठेव. राग तर मला पण खूप येतोय, पण तुझ्या रागाचं आणि माझ्या रागाचं कारण वेगळं आहे. तुला वाटतंय की तो राधासोबत लग्न करतोय, पण मला माहितीये की तो असं काही करणार नाही, कारण त्याला तारासोबत लग्न करायचंय. मग तरी पण या मूर्खाने ही माती का खाल्लीये ते मला जाणून घ्यायचंय. मी सगळं सांगतो, पण तुम्ही दोघं मला प्रॉमिस करा की तुम्ही मला मारणार नाही. ते तर आता तू नेमकी किती किलो माती खाल्लीये त्यावर डिपेंड करतं. आता सांगतोयस की परत बंदूक हातात घेऊ? सांगतो सांगतो
असं म्हणत तो सरळ उभा राहिला आणि दोन पावलं जागेवर मागे सरकला. त्या दोघांचेही हात आपल्यापर्यंत पोहोचणार नाही एवढं अंतर त्याने मनातच मापून घेतलं होतं.
त्या दिवशी मी सूर्याला कॉल केला होता. त्याने मला सांगितलं की संक्रांतीच्या दिवसापासून मामा अचानक बदलले. माझा सूर्यावर विश्वासच बसत नव्हता, म्हणून मी मामाला फोन लावला. तर फोन उचलताच मामा मला जावई म्हणाले. तसा मी शॉक झालो. मला वाटलं ते माझी गंमत करतायत, म्हणून मी पण त्यांची फिरकी घ्यायची ठरवली. त्यांचा सूर्यावर डाऊट येऊ नये म्हणून मी नेहमी त्यांना असंच भासवत आलो की मी राधामध्ये इंटरेस्टेड आहे, पण ते कधीच माझ्या आणि राधाच्या लग्नाला तयार होणार नाहीत याची मला खात्री होती, म्हणून मी त्यांना तसं भासवायचो. पण त्या दिवशी त्यांनी समोरून मला राधाशी लग्नाबद्दल विचारलं. आधी तर मी शॉक झालो, पण माझी खात्री होती की ते माझी फिरकी घेतात, म्हणून मी त्यांच्या मस्करीत सामील होत होकार दिला आणि त्यांना म्हणालो की राधा तयार असेल तर माझी पण हरकत नाही. इथे मला एक भेटेना झालीये आणि हा दोघी दोघींची स्वप्न बघतोय. काही पण काय बोलतोस रे? तुला चांगलंच माहितीये मी राधाला बहीण मानतो. अरे ते तर मी मामाची फिरकी घेत होतो, तर मला काय माहित तो अशा पद्धतीने माझ्या चुरावर येऊन बसेल. मी तर स्वतः शॉक मी तर स्वतः शॉक झालोय की तो कसा काय राधाचं लग्न माझ्यासोबत लावायला तयार झाला.
कारण त्याच्या नजरेत भाई आणि मी म्हणजे शुद्ध मवाली. मग तो या लग्नाला तयार झालाच कसा?
शिवाने मनातली शंका बोलून दाखवली. तसा आता सूर्या विचारात पडला, कारण भलेही शिवा मस्करीत हो म्हणाला होता, पण दिवाकर मामा कसे काय तयार झाले हा प्रश्न खरं तर विचार करण्यासारखा होता. पण हे सगळं ऐकल्यानंतर सत्यजितची विचारचक्र मात्र सुरू झाली आणि त्यांची खात्री पटली की दिवाकर मामाच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजतंय.
भाई, हा मामा असा का वागतोय रे? तू त्यांना सांग ना की शिवादाचं ऑलरेडी लग्न ठरलंय, मग कदाचित ते माझ्यासोबत राधाचं लग्न लावतील. मला नाही वाटत मामा ऐकतील. जाम बेरकी आहे म्हातारा. मग काय करू? तुझं आणि राधाचं लग्न उघड्या डोळ्यांनी बघत बसू का? एक वेळ तिचं लग्न माझ्याशी न होता दुसऱ्या कोणाशी झालं तरी मी हृदयावर बुलडोजर ठेवून ते एक्सेप्ट करेन. पण तुझ्याशी लग्न करून ती या घरात आली तर मला तिला वहिनी म्हणावं लागेल आणि ते मी कसं सहन करू? अरे तू काय येडा आहे काय? मी कसं काय राधाशी लग्न करेन? तुला ती तारा नावाची महामाया माहित नाहीये? तिला जर हे सगळं कळलं ना तर ती पुण्यावरून सरळ इथे येईल आणि माझी अंत्ययात्रा काढेल. बरं झालं आठवण करून दिलीस. आता मी हे सगळं तारा वहिनीलाच सांगतो, तीच तुला सरळ करू शकते. जाम हौस आहे ना तुला नको तिथे तोंड चालवायची, तीच तुझं तोंड कायमचं बंद करेल. ए बाबा, तुला माझा राग आलाय ना, तू मला मार, हवं तितकं मार, मी एका शब्दाने काही बोलणार नाही. पण प्लीज त्या महामायेला काही सांगू नकोस, जाम डेंजर आहे यार ती. भाई, अरे हा कसला लोचा होऊन बसलाय. या मामाने कसलाही मागचा पुढचा विचार न करता अक्काकडे राधा आणि शिवादाच्या लग्नाची मागणी घातली आणि घरच्यांनी ती एक्सेप्ट पण केली आहे. आता माझं कसं होणार रे? जिला मी माय love माय love म्हणत आलो तिलाच मी वहिनी कसं म्हणू? त्यापेक्षा मी हिमालयात जाऊन बसतो, नाहीतर दुसऱ्या देशात जाऊन सेटल होतो.
दिवाकर मामा तिन्ही भावांवर भारी पडले होते. एका दगडात दोन पक्षी मारणे ही म्हण त्यांनी खरी करून दाखवत एकाच दगडात तीन पक्षी मारले होते.
भाई, तू रागवणार नसशील तर एक बोलू?
शिवाने विचारलं. पण आत्ता तरी सत्या त्याच्याच विचारात होता, त्यामुळे त्याने काहीच उत्तर दिलं नाही.
जाऊ दे, मीच सांगतो. मला वाटतं दिवाकर मामा आपल्यासोबत गेम खेळतोय. ते असं एका रात्री चेंज होण्यासारखे नाहीच आहे. त्यांच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिस्त आहे. मला वाटतं सूर्याला ट्रॅप करण्यासाठी त्यांनी हा सगळा बनाव रचलाय. राधाचं स्थळ माझ्यासाठी पाठवून ते आपल्या भावाभावांमध्ये फूट पाडणार आहेत. पण त्यांना हे माहित नाही की आपण कितीही एकमेकांच्या उरावर बसलो तरी आपल्या उरात एकमेकांचंच नाव आहे. होय की नाही रे सूर्या? तू जर राधासोबत लग्न करणार असशील ना तर मी तुला उरात नाही ढगात पाठवेन. अरे नाही रे बाबा, तुझं ते सुकडं बोंबील तुलाच मुबारक असो. मला तिच्यात काही इंटरेस्ट नाही. I am happy with my boxer. भाई, तू आधी ह्याचं काहीतरी कर. ह्याचं तोंड अजिबात ताब्यात राहत नाही. हा बघ, राधाला सुकडं बोंबील म्हणाला.
सूर्या शिवाची तक्रार सत्याकडे करत म्हणाला. पण सत्यजितचं मात्र त्या दोघांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. तो त्याच्या वेगळ्याच विचारात होता.